शेतातील माती उकरलेली पाहिली संशय बळावल्याने त्यांनी मुलगा विनोद फडतारे यांना माहिती दिली यानंतर पोलीस पाटील समीर मुलानी यांच्याशी संपर्क साधण्यात आला त्यांनी हुपरी पोलिसांना कळवताच पोलीस अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले शेतात पुन्हा खोदकाम केल्यानंतर मृत अर्भक आढून आले घटनास्थळी हँड मीठ रक्त लागलेल्या पिशव्या व इतर संशयास्पद वस्तू आढळल्याने प्रकरण गंभीर असल्याचे स्पष्ट झाले यानंतर इचलकरंजी विभागाचे डीवाय एस पी विक्रांत गायकवाड अप्पर तहसीलदार महेश खिलारे व पोलीस निरीक्षक चौखंडे यांनी घटनास्थळी भेट देऊन पंचनामा केला फॉरेन्सिक पथकाला पुढील तपास सुरू आहे घटनास्थळाजवळ पंचतारांकित औद्योगिक वसाहत असून तेथे अनेक परप्रांतीय कुटुंबे वास्तव्यास आहेत त्यामुळे हे कृत्य नेमके कोणी केले त्याचा शोध घेणे पोलिसांसमोर मोठे आव्हान ठरणार आहे अर्भकाचा मृत्यू नेमका कशामुळे झाला याचा तपास एपीआय विकास शिंदे करत आहेत एम एस फिफ्टी न्यूज करिता मुबारक शेख